मी नीता चंदनसिंग ठाकूर, श्री व्यंकटेश माध्यमिक आश्रमशाळा घाटंग्री या ठिकाणी वसतिगृह महिला अधीक्षिका आहे. मी कायमस्वरूपी पदावर आहे ह्या. पण या एक महिन्यामध्ये संस्थाचालकाचा एक आर्थिक आणि मानसिक त्रास देण्याचं चक्र सुरू झालेलं आहे. त्याच्यामध्ये त्यांनी तसं तर 2018पासूनच त्यांनी मला त्रास देण्याचं पाहिलं होतं. त्याच्यामध्ये मी 2018ला पण कलेक्टर साहेबांकडे निवेदन दिलेलं होतं. त्याचप्रमाणे आमचे सहाय्यक आयुक्त, प्रधान सचिव यांना पण निवेदन दिलेलं होतं की ह्याच्यामध्ये काय म्हणजे सविस्तर काय आहे तो चौकशी करून मला न्याय द्यावा. मग तेव्हाच्या ह्याच्यामध्ये तर माझं थोडंसं मिटलं होतं, पण त्या अनुषंगानं मी कसं काय इतर कलेक्टर किंवा इतरांकडे अर्ज दिला आहे हे असं राग धरून ते परत मला आत्ता 2025मध्ये त्रास द्यायलेत, तोच त्रास द्यायलेत की माझी मानसिकता या नोकरीवरून कमी व्हावं, म्हणजे मी सोडून जावं किंवा त्यांना जास्त पैशाचं म्हणजे मागणी आहे त्यांच्या जास्त पैशाची, मग ते पैशाची मागणी मी पूर्ण करू शकत नाही. त्याच्यानं ते त्यांचा त्रास हा वारंवारच वाढत चाललेला आहे. त्याचप्रमाणे शाळेतली शिक्षक म्हणा, कर्मचारी किंवा मुली की ज्या अज्ञान आहेत त्या मुलींना माझ्या विरोधात भडकावून किंवा त्यांच्या पालकांना भडकावून माझ्या विरोधात तक्रारी अर्ज द्यायले. तर ह्याला DYSPला दिलेला आहे, ग्रामीण पोलीस स्टेशनला दिलेला आहे. पण एवढं देऊनही एकही शाळेतला कर्मचारी, शिक्षक माझ्या विरोधात बोलायला तयार नाही. कारण कसं आहे, त्यांना माहिती आहे की मॅडमचं काम हे प्रामाणिक आहे, मॅडम काम करतात. त्याच्यामुळं त्यांनी इथं चौकशीला बोलवलं असताना सुद्धा त्यांनी माझ्या विरोधात काहीच म्हणजे तक्रार आहे अशी मॅडमची दिलेलीच नाही आहेत. मग तो पण राग हे होऊन पण त्यांनी कुठं मला निलंबन केले त्याच्यात. आणि त्याच्यामध्ये याच्यामध्ये सगळ्यात मोठा वाटा हा आमचा सहाय्यक संचालक यांचा आहे की त्यांनी मी जेव्हा 4/3 पासून 25 पासून रजेवर होते, वैद्यकीय रजेवर होते, मी ॲडमिट होते दवाखान्यात, तेव्हापासूनच त्यांनी मी नसताना 17 दिवस रजेवर असताना त्यांनी हा माझ्या परस्पर प्रकार चालू केलेला आहे. आणि याच्यामध्ये समाज कल्याण च्या संचालक यांनी संस्थाचालकांशी संगनमत करून त्यांना निलंबनाची ऑर्डर दिली आहे. 20 तारखेला त्यांनी शाळेवर भेट दिली, त्याच्यामध्ये एकही कर्मचारी किंवा शिक्षकांनी माझ्या विरुद्ध काही तक्रार दिलेली नाही किंवा माझ्या विरुद्ध काही बोलले नाही आहेत. मग एवढं सांगितलेलं असताना सुद्धा त्यांनी, मी त्यांना समक्ष जाऊन भेटले की बाबा साहेब म्हणलं की मी आत्ता 17 दिवस रजेवर होते, आता मी आली आहे, जॉईन झाले, तेव्हा माझं म्हणणं ऐकून मगच जो काही निर्णय घ्यायचा आहे ते तुम्ही पुढं घ्या. पण हो म्हटले मला, तसं त्यांनी शाश्वती दिली की आम्ही एकतर्फी निर्णय घेणार नाही. पण मी 22 तारखेला जॉईन झाले, त्याच्या अगोदर ज्या दिवशी त्यांनी 20 तारखेला भेट दिली त्याच दिवशी माझी संस्थेला निलंबनाची ऑर्डर काढलेली आहे. आणि 24 तारखेला मला संस्थेनं दोघांनी मिळून मला निलंबनाचे आदेश दिलेले आहेत.
मग यासाठी मी ग्रामीण पोलीस स्टेशन, जिल्हाधिकारी साहेब, समाज कल्याण सहाय्यक आयुक्त, त्याचप्रमाणे आमचे कॅबिनेट मंत्री अतुलजी सावे साहेब यांनाही मी निवेदन दिलेलं आहे की याबाबत काय जो आहे ते सखोल चौकशी करून मला यथा सांगायचं माझं म्हणजे म्हणणं ऐकून मला ह्या निलंबनापासून म्हणजे मुक्ती द्यावी किंवा ह्या निलंबनावर स्थगिती आणून माझं काम हे पूर्ववत व्हावं आणि पूर्ववत चालावं हे त्यांना मी निवेदन दिलेलं आहे. जर याच्याही पुढं जर माझ्या चौकशीचा जर ह्या प्रत्येक म्हणजे जिथं मी अर्ज दिले तिथं जर चौकशी झाली नाही माझ्या अर्जाची, तर त्याच्या पुढं मी एकतर जिल्हाधिकारी साहेब किंवा संचालक आयुक्तांच्या समोर मी उपोषणाला बसणार आहे.